Dark chocolate म्हटलं की अनेकांच्या डोळ्यात चमक येते. आज आपण बोलणार आहोत खास डार्क चॉकलेटबद्दल. डार्क चॉकलेट म्हणजे फक्त एक गोड पदार्थ नाही, तर तो आहे आरोग्य आणि आनंदाचं एक अद्भुत मिश्रण. अनेकदा काहीतरी पौष्टिक आणि चवदार खायची इच्छा होते, अशा वेळी डार्क चॉकलेट हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्हाला माहिती आहे का, डार्क चॉकलेटमध्ये कोकोचं प्रमाण जास्त असतं. साधारणपणे 70% किंवा त्याहून अधिक कोको असलेल्या चॉकलेट हे खरं डार्क चॉकलेट मानलं जातं आणि याच कोकोमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय डार्क चॉकलेट हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. ते ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यास मदत करतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. डार्क चॉकलेट खाल्ल्याने मूड सुधारतो. यात सेरोटोनिन आणि एंडोर्फिन सारख्या रसायने असतात, जी आपल्याला आनंदी आणि उत्साही वाटायला मदत करतात. तणाव कमी करण्यासाठी किंवा थोडं फ्रेश वाटण्यासाठी अनेक जण डार्क चॉकलेटला प्राधान्य देतात. कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात खाणे योग्य नाही. तर मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला काहीतरी गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा साध्या चॉकलेट ऐवजी डार्क चॉकलेटचा पर्याय नक्की निवडा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.